गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या राम सातपुते यांनी राष्ट्रवादीचा 20 वर्षांचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. सातपुते यांनी 2019 साली MALSHIRAS मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उत्तम जानकर यांचा पराभव केला होता. दरम्यान अलीकडेच झालेल्या सोलापूर लोकसभा निवडणुकीत सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला. यातच आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले. यावेळेस महायुतीकडून पुन्हा राम सातपुते यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला उत्तमराव जानकरांनी विधानसभेची तयारी सुरू करून दिली आहे. त्यामुळे यंदा जानकर हे MALSHIRASची सत्ता खेचून आणतील की सातपुते आपली सत्ता कायम ठेवतील याची सध्या चर्चा सुरू आहे. MALSHIRAS मतदारसंघात आतापर्यंत मोहिते पाटील घराण्यांचं अधिपत्य दिसून आलंय. 2019च्या निवडणुकीत स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या जवळ जाऊन सातपुते यांना विजयी करण्याचं आवाहन केलं होतं. मात्र यावेळी संपूर्ण मोहिते पाटील घराणे जानकर यांच्या पाठीमागे उभे राहिले आहे. सोलापूर लोकसभा निवडणुकीत सातपुते यांच्यावर थेट टीका करत बीडचं पार्सल पुन्हा बीडला पाठवू असा इशारा दिला होता. त्यामुळं भाजपानं पुन्हा सातपुते यांना विधानसभेचं तिकीट दिलं तर या ठिकाणी त्यांचा पराभव निश्चित मानला जातोय.